हाय सगळ्यांना. तर बघा आज आमच्या प्रियंकाचा आहे वाढदिवस. तर रात्रीच प्रियंकाला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, केक कापला, सरप्राईज दिलं मस्त असं पूजाने, मी आणि तुमच्या दाजींनी. बाकीचं कोणच नाही, बाकी तर झोपी गेली हो की पण झोपी गेली ती थोड्या वेळासाठी.
ते पाच मिनिटं.
हा तर रात्री आम्ही केला छोटासा बर्थडे आणि आज मस्त असा प्रियंकाचा वाढदिवस करायचा आहे.
गिफ्ट काय आणलं होतं?
तर प्रियंकाचा इकडे चाललेला आहे मेकअप. तर हा गिफ्ट वय गिफ्ट ते दाखवायचं नसतं, ते सरप्राईज असतं, सांगायचं नसतं, हाय का नाही?
गिफ्ट कुठं आहे? तीच की एका एकी द्यायचं असतं बर्थडेच्या टायमिंगला.
हा बर्थडेच्या टायमिंगला.
रात्री भाऊ म्हणत होता तरी पण मला कळालंच नाही, कारण ह्यांनी पण आधी म्हणलं होतं ह्यांच्या एवढं बारा वाजता केक कापायचा, ह्यांनी मुद्दाम म्हणलं आणला नव्हता.
हा हा
भावांनी परत अं, करायला लागलं होतं, सांगायला लागलं होतं तुम्ही हे केलं.
हा मी मी खवळले, मी दम दिला.
हा.
सरप्राईज कसं राहणार? आम्ही अचानक बारा वाजता बरोबर येऊन हिला केक कापायला लावणार होतो. यांनी अगोदरच सांगतात की नाही का, मग केक आणलाय ना? नाही म्हणलं, नाही आणला, नाही आणलाय, घरी ठेवलाय ना. म्हणलं नाही कुठं. हिला काय कळलंच नाही. हिला वाटलं भावड्या व्हिडिओ मध्ये म्हणलं होता ना केक आणायचा रात्रीच्या बारा वाजता कापायचा, तिला वाटलं तीच आहे. त्याच्यामध्ये ती म्हणली नाही त्यांचं काय खरं आहे व्हिडिओत, म्हणलं खरं आणतात का नाही काय माहिती, असं हिचं म्हणणं झालं. पण हिला कळलंच नाही की आम्ही तिकडं केक आणून ठेवलाय आणि ती केक आणून इथं हिला सरप्राईज द्यायचंय म्हणून. तर रात्रीच्या बर्थडेचं सरप्राईज हिला कसं वाटलं ते रात्रीच विचारलंय आम्ही. भारी वाटलं म्हणले. हिला वाटलं पण नव्हतं की आम्ही केक घेऊन येईन म्हणून. होय प्रियंका?
नव्हतं वाटलं, कधी केलाच नाही की हो, पहिल्यांदाच केलता.
आणि मला तर खबर मला तर खबर पण नव्हती की वाढदिवस आहे म्हणून, लक्षातच नव्हतं माझ्या तर, खरंच नव्हतं.
हम्म. नव्हतंय, पूजाने सांगितलं असं आम्हाला.
हा पूजाने सांगितलं त्यावेळेस मग. तर असू द्या, चला आता हिचा मेकअप बघा.
माझ्या अगोदर लक्षात होता बर्थडे, मग मी सगळ्यांच्या अगोदर मीच विश केली.
होता ना? होय, माझ्या लक्षात नसतं तर मी आली असते ना.
हम्म.
आ नसती आली, नक्की आली असते का नसती काय म्हणायचंय?
कळालं असतं की पण तुम्हाला परत पूजाने स्टेटस ठेवलं होतं, बघितलं असतं की.
अरे पण काल इतकी घाई गडबड करून.
त्यातनं पण आलं तुझ्यामुळे
आत्या, ओय गिफ्ट दे ना, गिफ्ट
आ वा
तुमच्या ध्यानात नाही असं कधी होईल का?
गिफ्ट दे मला, दे गिफ्ट तुमच्या गिफ्ट दे,
सगळ्याला माहिती आहे पाच तारीख सगळ्यांच्या ध्यानात आहे.
I कुणाला तुला का असा हाताखाली हे गिफ्ट देते हिला.
gift दे. हा
ह्याला देऊ का ग गिफ्ट?
हम्म.
हा राधिका देऊ ना?
द्यायला वैताग दिलाय त्यांनी.
हा दे दे.
धरून ठेव चांगला त्याला, चांगला धरून ठेव.
हा
लय येड्यावानी करतोय मागाच्यापासून नुसतं.
असं असं गिफ्ट दे असलं आ?
हा भेटलं गिफ्ट? भेटलं ना? आता असलं आमच्याकडे तसलंच गिफ्ट असतं, सरप्राईज अचानक. तुला वाटलं होतं का ही गिफ्ट असन म्हणून? वाटलं होतं का? नव्हतं ना?
माझी पॅन्ट भरते
हा तर इकडं प्रियंकाचा चाललेला आहे मेकअप. मेकअप अजून काय पूर्ण झाला नाही, निम्माच झाला या.
निम्मा मापात.
आणि दुर्गा ना तिकडे बसली आहे बघा माझा मोबाईल घेऊन, कारण ही मोबाईल देतच नव्हती व्हिडिओ घेण्यासाठी.
त्याचाच मोबाईल घेतलाय.
प्रियंकाने सवय तिची मोडली होती मोबाईलची. काल परत भावड्याने दिला तिला, अजून ती मोबाईल बघू वाटते, त्याच्यामुळे ती आज मोबाईल घेऊन बसली.
त्यांनी लावली सवय परत.
आम्ही किती दिवस
तर ही मेकअप असा झालाय, तुम्हाला कसा वाटतोय सांगा. मला जरा फाउंडेशन जास्त वाटतंय, जास्त दिसतंय या.
मग
मला मेकअप मधली काय माहिती नाही <laughs> त्याच्यामुळं.
अगोदर
ते सेट झाल्यानंतर व्यवस्थित वाटेल.
हा का, सगळं ही झाल्यावरती ना.
ऐक की, दुर्गाची सवय मोडली होती का नाही अगोदर?
आ अग हा, तू इथे ये ना, ती लाईट लय चमकते.
अगोदर ना अं, दुर्गाची सवय मोडली होती ना मम्मीने मी, तेव्हा ना अं, मम्मी असं मोबाईल बघत असली तरी ती घेत नव्हती.
हा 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 ना, नव्हती घेत ना, मग बावड्याला कळलं नाही का मग?
नव्हती घेत अहो, ह्यांनीच सवय लावली त्यांच्या. मी तिला सवय मोड्या मग किती दोन आठवडं लागलं कपाटात मोबाईल लपवायची, ती खुर्ची घ्यायची लगेच वाजून.
म्हणजे तुझ्या पण हातात मोबाईल नाही, कुणाच्या तुझ्या हातात दिसला तर ती मागायची, त्याच्यामुळं ना.
हा हा, फोन तरी करायचे का मी तुम्हाला?
अरे आता तर
हा नाही पी पाण्यात. मी तुम्हाला फोन तरी करायचे का सारखे?
पाण्यात पी, एनर्जी येते.
एकदाच करायची. माझा मोबाईलच कपाटात असायचा.
बघू.
हा,
फोन आला तरी कधी कधी घ्यायचा, कधी कधी म्हणजे फोन आला तरच घ्यायचा.
वरती बघा.
ह्या अंकिता ताई आहेत बघा, तर या मस्त असा मेकअप करते.
खाली केलं का?
तर तर ह्याच आपल्या पूजाच्या टायमिंगला नाही का, ढवळ जेवणाच्या टायमिंगला पिहू पोटात होते ना, त्यावेळेस आपल्या घरी आलेल्या जिंतीला मेकअप करण्यासाठी, आहे का नाही?
हो.
<laughs>
आता नवीन डिझाईन केले घरात.
प्रियंकाला माहिती नव्हतं. प्रियंकाने सा- मला सांगितलं ना ह्या ताई येणार आहेत, म्हणलं अंकिता ताई येणार आहेत, म्हणले ह्या आहेत वय, मला नव्हतं माहिती, म्हणली कोणच्या आहेत नक्की, फक्त येणार आहेत ही माहिती आहे म्हणली, पण कोणच्या येणार आहेत ती माहिती नव्हतं.
हा, मला नव्हतं माहिती मी नव्हतं तेव्हा. हा, मग मी ताईंना म्हणलं तुम्ही कधी बघितलं, मग मला ताईंनी सांगितलं.
हा.
हम्म. याच्या अगोदर घरी पण आलेल्या, नंतर ना तिकडं पण आलेल्या.
त्यांचा आपण अ, ते शूट पण केलं होतं ना, मॅटर्निटी शूट.
हा हा, तिथं पूजाचा पण मेकअप केलेला ना, घरी आलेल्या आणि जिंतीला पण आलत्या. तर मस्त असा मेकअप चालला इकडे, मेकअपचं सगळं सामान आहे, पण ताईंनी ज्वेलरी नाही आणली बघा. ज्वेलरी घालून फोटो काढायचे होते, नंतर लॉंग मंगळसूत्र घालून पण काढायचे होते, पण ज्वेलरी नाही आणल्यामुळं.
आता मी जेव्हा राधा पण
आणि ताई इथं जवळ नाही ना, जरा लांब आहे का? इथंच राहतात बारामतीत नाही ना, लांब आहेत ना.
नाही. हो.
हा, तर या ताई आहेत लांबच्या वाडीच्या, येता जाता मला तिथं आलं की तुमची आठवण होती.
हा ना.
हा.
<chuckles> मग घरी का येत नाही?
घरी यायला मला यायला टायमिंग किती होतं, रात्री किती वाजता आले विचारा यायला?
हा.
सात साडेसात वाजलं.
आठ वाजून गेलते बाई.
आठ वाजलं मी घड्याळ.
हा, मी घरनच पावणे सात वाजता निघाली होती जिंतीतून, आठ वाजून गेलत्या.
आठ वाजलं ना तर
तुझ्याकडे मी उशिरा आली ना.
तिथं थांबला.
हा, आणि इथून पण निघायचं म्हणलं की घरी जायची ओढ असते ना, त्याच्यामुळं मग कुठंच थांबता येत नाही.
दोनच मिनिट थांबले असेल.
सगळी बोलवतात पण कुठंच थांबता येत नाही आम्हाला.
मान नका वरती करू तुम्ही. ते चांगलं.
तर आता मस्त असा मेकअप झाला ना, पूर्ण मेकअप झाल्यावरती छान दिसेना. आता अर्धा अर्धा मेकअप झालाय ना, त्याच्यामुळं मला नको बाबा, मला नको.
तू पण करायचा, तू पण करायचं, तू पण करायचं. मामा म्हणतात की अं, तू पण करायचं.
कुठे आहेत मामा तुझं? कुठे आहेत मामा?
मला म्हणतात, मला मला म्हणतात ग.
मामा कुठे आहेत बघू दे मला तुझं. तुला वय मग तू कर की.
नाही.
पाण्यात पाण्यात प्यायचं बाळा, ते टाकली या पाण्यात प्यायचं. दुर्गा
या.
अयो चोर काय करतोय या दारातच बसून गेम खेळती या. इकडं आहे तर तुमचं दाजी. तर सकाळपासून दाजींना लेकरांनी ना मामा हे आणायचं, मामा ती आणायचं, मामाच्या अंगावर खेळून खेळून मामाला
धिंगाणा. हे काय झालं?
होय खिळखिळ करून टाकलं.
खेळ खेळ करतो धिंगाणा घालते तर हा गाव माहिती.
हा कुणापाशी अशी लाडात येत नाही तर प्रियंका म्हणली कुणापाशी असे लाडात येत नाही तर कुणाला काय म्हणत नाही तर तुम्ही आलात की पोरं नुसतं तुम्ही लाड करतात ना, त्याच्यामुळे तुमच्या पशीच लाडात येते ती, पाहिजे ती मागते ती.
ते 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 बघ ते बघ ते बघ ते बघ.
पटव नाही बसा बाळा, मामाच्या पोटात दुखन, मामा मामाच्या पोटात दुखन
त्याला उचलू का असं? थांब, असं धर, धर.
हा चला.
नीट कर, नीट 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 सरळ बस.
नको, मामाच्या पोटात दुखन बर का. मामाच्या पोटात जर दुखलं ना मग तुलाच दवाखान्यात घेऊन जायला लागन मग.
होय.
हा
हा तुझी दात आहेत का जाग्यावर बघ आधी. हा करतो या कुठं या
हाय की. ठीक आहे.
हे काय असं तिरक फेकडं केपडं दात आहे तिथं त्याच्या.
चला यांचा चाललाय धिंगाणा. आणि दुर्गा कुठे गेली की? हो दुर्गा आली बाबू तू इथं आली? काय लावलं तू?
हो का ते आता आपल्याकडे असले होते का ना अगोदर छोट्या छोट्या
ती घालवा सगळं. हा हा आहेत आता माझ्याकडे आहे सगळ्या. तर आता ना बावड्या गेलाय बघा बाहेर.
हात सगळं
नाही तर त्यांनी आतापर्यंत टाकला असता व्हिडिओ एखादा काढला.
आणि हा बावड्याने व्हिडिओ घेऊन टाकला पण असा फोटो पण काढला असता, पण बावड्या घरी नाही.
येतो म्हणलं माघारी.
आणि पूजा आणि पांडू पण गेले तर पुण्याला,
पुण्यात.
पुण्याला.
भैया पिहू कृष्णा सगळी गेले तर बड्डेच्या टायमिंग पतवर येत्यान येत्यांना केलता ना पूजाला फोन सांगितलं ना.
हम्म. तिला सांगितलं रात्री सकाळी येते म्हणले लवकर.
हा काजळ लावला आता छान दिसायला लागली, दिसायला छान आहे तू तशी.
म्हणलं लवकर लिहा, लवकर निघा, लवकर निघा. म्हणलं नाही ते मेकअप त्याला चेहरा वेगळा दिसतो पण हा.
पण हा हा
ती सवय नसते ना आपल्यालाच मेकअप मध्ये
लाज वाटते,
हा
राहायची.
लाज वाटते. ह्यांना नको म्हणते बर्थडे पण नाही करायचं म्हणलं, पण ऐका ना मी काय करू,
त्याला काय तर जेवणाचं प्लॅनिंग काय ते आधी सांग म्हणलं, नाहीतर नंतर ना.
मला नाही माहिती.
आता किती वाजलेत ग?
आणतील की.
हो चार वाजलेत. किती वाजलेत राधिका?
चार चार वाजून गेल्या, दहा मिनिटं झाली.
चार चार वाजून गेले ना, नाहीतर स्वयंपाकाचं नियोजन करायला.
इकडे बघा. मग त्यांनी सांगितलं असतं की घरी बनव म्हणून.
आपण दोघ जण करू. मी तुला कांदा इथे चिरू लागते.
आज घरी कोण करायचं, घरी कोण करायचं?
हा ना, काय बनवायचं आपण?
पनीरची भाजी छान मला आवडते.
पनीरची भाजी बनवायची का स्पेशल?
मसाले दूध तुला छान करते, सकाळी करून दिलं होतं.
मग सकाळी आपण केलेलं ना.
हा
चल मग आता जाऊ आपण घरी करू.
हा चल.
हा कारण मसाले दूधची पुडी तिकडच आहे, आपण तिकडच ठेवली ते डबे.
आणू काय ह्या दुकानातून पैसे?
नको तिथं आहे ना शिल्लक.
घरात असेल एखादा.
पैसे नाही घेतले.
हा ओ हा मोबाईल ठेवला ठेवला बाबूनी मोबाईल. शहाणं पिल्लू माझा आहे का नाही?
आता मम्मीच्या अंगावर जाणार आणि बसणार.
हा आता प्रियंकाने ना साडी कोणची घालू कोणची घालू राहते का ती साडी आण ग मम्मीची.
हलू नको.
मम्मीने काय केलंय माहितीये का आमच्या साडी ना पिको फॉलला का कशाला दिली?
हम्म.
पिको फॉलला दिली आहे. आणि त्या ताई गेले तर, होय त्या ताई गेले तर कुठे गेलेत?
हलवते खालून.
द्या.
काळूबाईला देवा त्यांनी रात्री मोबाईल होता.
काळूबाईला गेले तर. आणि मग ही साडी अशी काढली बघा आम्ही प्रियंकाला घालण्यासाठी. दाखव ग बाबू, अशी अशी दाखव ना पदर. हा ही अशी साडी काढली, ही पण साडी प्रियंकाला छान दिसते, त्याच्यामुळे ही साडी काढलेली आहे घालायला. तर बघू आता प्रियंकाचा पूर्ण मेकअप झाल्यावरती आणि साडी वगैरे घातल्यावरती हे हा हा हे केस ही विचारल्यावरती कशी दिसते, मस्त अशी छान दिसते ती नंतर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये
कशी दिस
ती म्हणली मुले आहेत घरी.
बघायला भेटन. हा हाय तर घरी ना,
तोपर्यंत
हम्म.
होय.
मग जाऊन आणतोय. नको बाबू त्याला नाही हात लावावं, ती माव खवळण.
ए आता मी जाऊन आणू का? ए, मी नाही बाबा जाणार आता, तू पण यायच मग एकटी कशी जाऊ?
हा हा हा
बाबू, तू जा त्या संग फिरायला जा.
हलवते लय.
हा
साडी घेऊन ये मम्माची.
मुले आहेत म्हणले घरी.
हा हाय
जा मामाची साडी घेऊन ये.
बघा आता कुठले
का? लय लांब आहे का जवळ आहे?
जवळच आहे.
जवळच आहे का? आम्ही दोघी जाऊन आणू का?
मला
नाही, राहू द्या की थांबा.
हा मेकअप झाल्यावरती जायचं.
परत.
असू दे की जाऊ. किती हळू हळू दमा.
दुर्गा,
दुर्गा नको पिल्लू, जावा तुझ्या मामाकडे जा.
दुर्गा, चल इकडं सर दोन मिनिटं.
तो ओमडा काय करतोय मामापाशी बघ बघ मामाचं ओमाचं काय चाललंय तिकडे.
करायचं माझा
जा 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 बघ तो येतोय, आवाज येतोय का तुला?
बॉक्स कसा भरायचा?
चाल बा मामा माझं इथं, माझं मामा माझं पळाली गेली.
मेकअप बॉक्स नाही का? यातला मेकअप बॉक्स असतो की.
तर चला पूर्ण मेकअप झाल्यावरती नंतरचा व्हिडिओ बघायला विसरू नका.
होय.
प्रियंकाचा लुक कसा दिसतोय मस्त असा. तर छान छान ना बाय बाय करा, बाय bye.
Bye bye.